नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूटूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा बाजूच्या बेलायकोनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वाया घालवता वळ आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे उमरेड एक 10 जास्त हजार एकवीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तीस कमीत कमी दर आहे सात हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पन्नास पुढील बाजार समिती आहे मांढळ अवोक आहे सातशे पंचेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे साठ कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पुढील बाजार समिती आहे कोपर्णा अवक आहे एक हजार तीनशे दोन क्विंटल जास्तीत जास्त दराई सात हजार आठशे पन्नास कमीत कमी दराई सात हजार चारशे तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू अवक आहे एक हजार सहाशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार एकशे नव्वद कमीत कमी दर आहे आठ हजार एकशे दहा तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे पन्नास पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट ओके आहे सहा हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार एकशे पंचेचाळीस कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व्यवसीच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राइब करा धन्यवाद जय जवान जय किसान